आठ वर्षाची चतुर्भुज मूर्ती वसुदेवानं पाहिली आणि वसुदेवजी म्हटले, देवा तुम्ही लहान होऊन जन्माला यावं याच्याकरता आम्ही तप केले, परंतु तुम्ही मोठे होऊन जन्माला आलात, आम्हाला तुमचे मायबाप कोण म्हणेल? त्यावेळेला देवानं सांगितलं, मी लहान होणार आहे पण काहीतरी सांगण्याकरता आलोय. काय सांगण्याकरता आलोय? मी लहान झाल्यानंतर मला इथं ठेवू नका, मला कुठं घेऊन जा?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली तेथे, तेवी मज आणि येते. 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 नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, मला कुठं घेऊन जा? गोकुळाला घेऊन जा. मग या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की जगाचा चालक मालक असणारा परमपिता परमेश्वर जन्म होता क्षणी मला इथं ठेवू नका, मला नंदाच्या घराला घेऊन जा, मला गोकुळाला घेऊन जा, असं का बरं सांगतात? त्याचं कारण काय आहे? हा माझा प्रश्न नाही, एका फार मोठ्या वक्त्याच्या मुखातलं वाक्य आहे बघा. त्या वक्ते म्हणतात की चार्वाकांच्या मुखातलं वाक्य, चार्वाकांनी प्रश्न केला, म्हटले वसुदेवासारखा ज्ञानी पिता असताना आणि देवकीसारखी सात्विक पुण्यशील माता असताना ते मायबाप सोडून का जावं लागलं बरं कृष्णाला?
त्या ठिकाणी एवढं सुंदर मथुरा सोडून गोकुळामध्ये जावं लागलं. का जावं लागलं त्याचं कारण ऐका. चार्वक म्हणतात, यदा कदाचित जर एखाद्या बालकाची आई जन्म होता क्षणी मरण पावली तर त्यानं माईबाप सोडून जाणं योग्य आहे, त्यानं ते गाव सोडून जाणं योग्य आहे, परंतु इथं तसंही काही घडलेलं नाही. किंवा एखाद्या मुलाचा जन्म जर एखाद्या खेड्यामध्ये झाला तर शिक्षणासाठी त्या ठिकाणी सिटीमध्ये जाणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु इथं तसंही घडलेलं नाही. मग इतकी अधिकार संपन्न सात्विक माता असताना त्या देवकीला सोडून का बरं जावं लागलं कृष्णाला? चार्वकांचा प्रश्न आहे बघा, का बरं जावं लागलं? सात्विक पुण्यशील माता असताना किती अधिकार संपन्न बाई आहे ती. सांगू तुम्हाला, आपल्यातली जर एखादी बाई, तिचा मुलगा जर नोकरीला लागला तर शेजारच्या आजूबाजूच्या बायका म्हणतात, काय ती सखूबाई नशीबवाने, तिच्या मुलाला एक्केचाळीस हजार पगार आहे, एक्केचाळीस हजार पगार असतो, चाळीस हजाराची महिन्याला पितो, फक्त एक हजार काढता येत नाहीत म्हणून पित नाही, कारण कायदा आहे ना तसा, एक हजार खात्यावरचे काढता येत नाहीत, चाळीस हजाराची पितो. पण चाळीस पन्नास हजार नोकरीवाले किंवा इतके पगार असणारे या पृथ्वी तलावरती, या भूमीवरती किती दिवस जिवंत ठेवायचे आणि कोणत्या दिवशी उचलायचे हे ज्याच्या हातात आहे ना, तो जिच्या पोटी जन्माला आला तिचं नाव देवकी आहे बघा, तिचं नाव देवकी. इतकी अधिकार संपन्न स्त्री, इतकी अधिकार संपन्न सात्विक पुण्यशील माता आहे, आणि त्या मातेला सोडून का बरं जावं लागलं? इतकंच नव्हे तर वसुदेवासारखे ज्ञानी पिता, किती ज्ञानी पिता, त्यांनी इतकं मोठं दुःख सहन केलं, जन्म होता क्षणी आपल्या मुलाचा विरह सहन करावा लागला. इतके ज्ञानी पिता सोडून का बरं जावं लागलं? तर त्याच्या पाठीमागचा कथाभाग लक्षात घ्या. वैकुंठीचा हरी यशोदेचा घरी का आला त्याचं कारण तुम्हाला सांगते. त्रेतायुगामध्ये राम अवतार झाला. अतिशय मार्मिक दृष्टांत आहे बरं का, कधीही न ऐकलेला काला तुम्ही ऐकताय, लक्षपूर्वक ऐका. त्रेतायुगामध्ये राम अवतार होऊन गेला आणि त्या राम अवतारामध्ये अयोध्येमध्ये एक अकरा वर्षाचा मुलगा मरण पावला. आता अकरा वर्षाचा मुलगा मरण पावला, परंतु अयोध्या नगरीचा असा नियम होता, अयोध्या नगरीमध्ये केस पांढरे झाल्याशिवाय किंवा म्हातारा झाल्याशिवाय त्या ठिकाणी माणसं मरत नव्हते. अशा दोन नगऱ्या होत्या, एक रुक्मांगद राजाची नगरी आणि दुसरी अयोध्या नगरी. दोन नगऱ्या अशा होत्या की त्या ठिकाणी म्हातारा झाल्याशिवाय माणसं मरत नव्हते. मग अकरा वर्षाचा मुलगा त्या नगरीमधला मेला. प्रभू रामचंद्रांच्या अंतकरणामध्ये प्रश्न निर्माण झाला की असं कसं काय झालं असावं. मग सूर्यवंशाचे कुलगुरू असणारे वशिष्ठ, वशिष्ठांच्या कोर्टामध्ये केस टाकली. अकरा वर्षाचा मुलगा अयोध्येमधला मरण पावला, का बरं पावला? आता वशिष्ठांच्या कोर्टात केस गेल्यानंतर वशिष्ठांनी त्या ठिकाणी शहानिशा केली नाही त्या गोष्टीची. शहानिशा न करता त्यांनी निकाल दिला. कोणत्याही केसची शहानिशा केली जाते बघा कोर्टामध्ये, का कधी कधी अपराध नसताना त्या ठिकाणी शिक्षा होण्याची शक्यता असते, म्हणून शहानिशा केली पाहिजे. पण वशिष्ठांनी शहानिशा केली नाही, शहानिशा न करता निकाल दिला. सांगितलं अयोध्या नगरीमध्ये एक किराताचा मुलगा आहे. किरात म्हणजे काय?
शिकार करणारा, लाहुरं ससे चित्र हे सगळं धरणारा जो मुलगा आहे त्या माणसाचा मुलगा तपश्चर्या करतोय, भगवंताचं भजन करतोय आणि तपश्चर्या करत असल्यामुळे त्या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये पाप वाढलं आणि पाप वाढल्यामुळे अकरा वर्षाचा मुलगा मरण पावला. आता अकरा वर्षाचा मुलगा पाप वाढल्यामुळे मरण पावला हे सगळं प्रभू रामचंद्रांनी ऐकल्यानंतर जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये गेल्यानंतर खरोखर त्या ठिकाणी जो मुलगा तपश्चर्या करतोय ना त्या मुलाला बाणाने उडवलं आणि मारून टाकलं. आता प्रभू रामचंद्रांनी त्या मुलाला मारलं. मारल्यानंतर त्या ठिकाणी त्याची आई आणि ते दोघंच जण जंगलामध्ये राहत होते. तिच्या कपाळावरचं कुंकू, तिचे पती ते छत्र हरपलेलं होतं. विधवा पण आपल्या मुलासोबत ती कशी तरी काढत होती, एक एक दिवस घालत होती. कारण एखाद्या बाईचा पती तरुण वयामध्ये गेल्यानंतर कसे कसे दिवस काढत असती, ती आपल्या मुलाबरोबर दिवस काढत होती. पण ज्या मुलाबरोबर आयुष्य त्या ठिकाणी व्यथित करत होती ना तो मुलगाच मरण पावला. वाईट वाटलं अंतकरणाला, रक्त बंबाळ झालं तिचं अंतकरण. एक दोन लोकांच्या सहाय्यानं तिनं पांढऱ्या कपडामध्ये त्याचं गाठोडं बांधलं प्रेताचं आणि ते प्रेताचं गाठोडं घेऊन त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या दरबारामध्ये आली. प्रभू रामचंद्रांच्या दरबारामध्ये आली. दरबारामध्ये आल्यानंतर दरबारामध्ये सुमंत होते. सुमंतांनी विचारलं, कोण आहेस तू, काय आहे याच्यामध्ये? त्यावेळेला तिनं सांगितलं, मी एक किराताची बाई आहे आणि याच्यामध्ये माझ्या मुलाचं प्रेत आहे. माझ्या मुलाचं प्रेत आहे म्हटल्यानंतर सुमंतांनी सांगितलं, तुला एवढं सुद्धा ज्ञान नाही? एखादा माणूस मृत्यू पावल्या पाहिला त्या ठिकाणी पावल्यानंतर, एखादा माणूस मेल्यानंतर त्याचा दहनविधी कुठं करतात इतकं सुद्धा तुला ज्ञान नाही? प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये तू प्रेत घेऊन आलीस, स्मशानभूमीमध्ये घेऊन जायचं ना. त्यावेळेला तिच्या मांडीखाली बाण होता, तो बाण तिनं काढला, सुमंताच्या हातामध्ये दिला. सुमंताने विचारलं, कोणाचा बाण आहे, कोणाचा बाण आहे? विचारल्याबरोबर सांगितलं, प्रभू रामचंद्रांचा बाण आहे. प्रभू रामचंद्रांनी माझ्या मुलाला मारलं. माझ्या मुलाला मारलं म्हटल्यानंतर मी न्याय मागण्याकरता आले म्हटली. आता न्याय मिळत नव्हता. सुमंतजीने विचार केला काय करावं. मग प्रभू रामचंद्रांकडे गेले. प्रभू रामचंद्रांना सांगितलं की तुम्ही ज्या मुलाला मारलंय ना त्या मुलाची माता त्याचं प्रेत घेऊन त्याचं गाठोडं बांधून आपल्या दरबारामध्ये आली, न्याय मागण्याकरता काय करावं. प्रभू रामचंद्र दरबारामध्ये आले, तिच्याकडे पाहिलं, अतिशय अंतकरणाने व्याकुळ झालेली ती माता. प्रभू रामचंद्रांच्या लक्षात आलं की वशिष्ठांचा न्याय चुकलाय आणि खरोखर वशिष्ठांचा न्याय चुकला होता, कारण तो जो मुलगा होता ना तो अयोध्ये नगरीतला होता, परंतु तो मामाच्या गावी गेल्यानंतर मरण पावला होता. वशिष्ठांचा न्याय चुकला होता. खरं पाहिलं तर वशिष्ठांचा न्याय चुकला असं म्हणण्याची पात्रता सुद्धा आमची नाही बरं का, कारण इतका अधिकार आपला नाही, तितकी पात्रता आपली नाही. परंतु पुराण सांगतंय त्यांचा न्याय चुकला आणि पुराण जे सांगतंय ते आम्ही सांगतो, बरोबर ना. आणि पुराण काही त्यांच्या बी पाहुण्यानं लिहिलेलं नाही आणि आमच्या बी पाहुण्यानं लिहिलेलं नाही. आणि एवढे अक्कल संपन्न आपले पाहुणे आहेत का?
हा, ते पुराण सांगते म्हणून सांगते. वशिष्ठांचा न्याय चुकला. प्रभू रामचंद्रांनी विचार केला काय करावं, खरोखर वशिष्ठांचा न्याय जर चुकलेला आहे आणि तिचा मुलगा माझ्या हातून मरण पावलाय, मग दरबारामध्ये कोणत्या तोंडानं तिच्या समोर जावं. परंतु कसे तरी दरबारामध्ये आले, त्या मातेकडे पाहिलं, मातेकडे पाहिल्यानंतर एक हात छातीला लावला आणि खाली वाकले. हे नम्रतेचं लक्षण आहे बरं का. एक हात असा छातीला लावून खाली वाकणं हे नम्रतेचं लक्षण आहे. माफी मागितली प्रभू रामचंद्रांनी आणि माफी मागितल्यानंतर त्या ठिकाणी ती माता विचारते प्रभू रामचंद्रांना, देवा माझ्या मुलांना काय केलं होतं? लावरं चित्र धरणारा, रानडुकरं धरणारा जरी माझे पती असले तरी त्यांच्या मुलांना काय केलं होतं? भजनच केलं होतं ना, याचा तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे होता, परंतु तुम्हाला अभिमान न वाटता तुम्ही मारून टाकलं. खऱ्या अर्थाने कीर्तनकाराचा मुलगा कीर्तनकार झाला याच्यामध्ये काही अभिमानाची गोष्ट आहे का? कलेक्टरचा मुलगा कलेक्टर झाला याच्यामध्ये काही अभिमान आहे का? गुरुजीचा मुलगा गुरुजी झाला याच्यामध्ये अभिमान आहे का? खऱ्या अर्थाने रोज दारू पिऊन घरी येणाऱ्याचा मुलगा जर कीर्तनकार झाला तर त्या ठिकाणी अभिमान आहे. मग त्या बाईने सांगितलं, माझ्या माझे पती जरी रानडुकरं धरत असले, ससे मारत असले, राव लावरं चित्र मारत असले तरी सुद्धा माझ्या मुलानं काय केलं होतं? भजनच केलं होतं ना. या नगरीमधल्या एखाद्या बाईला वक्रदृष्टीने पाहिलं, एखाद्या बाईकडे पाहिलं, एखाद्या माणसाला काही बोलला का माझा मुलगा? मग माझ्या मुलावरती असा अन्याय का बरं झाला? त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी माफी मागितली आणि माफी मागितल्याच्या नंतर तिच्या लक्षात आलं की मुलगा तर मरण पावलाय, माझ्या मुलाला जरी त्यांनी मारलं असलं तरी मी त्यांचं काहीच करू शकत नाही, कारण तो जगाचा बाप आहे. लक्षात आलं तिच्या. दोन चार लोकांच्या सहाय्याने तो प्रेत तिने उचललं आणि दहन विधी करण्याकरता स्मशानभूमीमध्ये घेऊन गेली. आता स्मशानभूमीमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी दहन विधी करत असताना दक्षिणेकडे तोंड केलं, कारण दक्षिणेकडे यमदेवताची दिशा आहे बघा ती. यमदेवतेकडे तोंड केलं आणि यमांना प्रश्न विचारला की खऱ्या अर्थाने ज्यानं न्याय केला त्यांच्या गुरूंनी त्या ठिकाणी न्याय केला म्हणून त्यांनी मारलं, याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाही, पण अख्ख्या जगाला खाणारा तू काळेस ना, मग तुला अक्कल नव्हती का? भजन करणाऱ्याचं पोरग का बरं घेऊन जावं? जे भजन करतंय त्याला का घेऊन जावं? प्रश्न विचारला. आणि त्या ठिकाणी यमाला त्या मातेनं एक शाप दिला. यमाला शाप दिला आणि वशिष्ठांना दुसरा शाप दिला. दोन शाप तोंडाने त्या मातेने त्या ठिकाणी दिले, पण तोंडाने दिलेल्या शापामधून मुक्त होता येतं माईबापांनो. तोंडाने दिलेल्या शापामधून वशिष्ठ मुक्त झाले, तोंडाने दिलेल्या शापामधून यमदेव मुक्त झाले, पण प्रभू रामचंद्रांना अंतकरणाचा तळतळाट लागला. अंतकरणाचा लागलेला तळतळाट माणसाला कधी ना कधी भोगावा लागतो, त्याच्यामधून मुक्त होता येत नाही. म्हणून कोणाचा तळतळाट कधी घेऊ नका. अंतकरणामधून तळतळाट लागला. ती म्हणत होती की खऱ्या अर्थाने जिच्या हाताने मला भडाग्नी द्यावा, जिच्या हाताने माझी वाती व्हावी, ज्या मुलाच्या हाताने माझे अंतिम संस्कार व्हावे, खऱ्या अर्थाने त्याच मुलाचे अंतिम संस्कार आज मला करण्याची वेळ आली, त्याच मुलाला भडाग्नी देण्याची वेळ मला आली. काही वाईट काळ असेल तिच्या जीवनामधला तो.
ती विचार करते, प्रभू रामचंद्रांनी माझ्या मुलाला मारलं पण मी त्यांचं काहीच करू शकत नाही. परंतु अंतकरणामधून ध्वनी निघाला. प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी अंतकरणाच्या ध्वनीनं सांगितलं, देवा तुम्ही जरी माझ्या मुलाला मारलं असलं ना, माझा मुलगा गेल्यानंतर आता माझं दहन विधी करण्याकरता कोणीच शिल्लक राहिलेलं नाही, मला भडाग्नी देण्याकरता कोणीच शिल्लक राहिलेलं नाही. ज्या मुलाची प्रेत यात्रा माझ्या डोळ्यानं पाहिली, ती प्रेत यात्रा पाहत असताना त्याला माझ्यापासून लांब होत असताना तो विरह मला जितका आज झालाय ना, इतका विरह तुमच्या मायबापाला कधी ना कधी सहन करावं लागेल. आणि त्याच त्रेतायुगातलं तळतळाटाचं गाठोडं घेऊन प्रभू रामचंद्र या ठिकाणी द्वापार युगामध्ये जन्माला आले. परिणाम भगवान श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये द्वापार युगामध्ये जन्म होता क्षणी वसुदेवासारखे ज्ञानी पिता आणि सात्विक असणारी देवकी माता मायबाप सोडून गोकुळाला जावं लागलं. हेच महाराज सांगतात, जनाबाई महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
वैकुंठीचा वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा.